तुम्हाला माहिती आहे का, अर्ध्या किलो मैद्यापासून जर या पद्धतीने खारी शंकरपाळी बनवाल तर छान बिस्किटासारखी खुसखुशीत कुरकुरीत होईल आणि संपेपर्यंत आहे अशी राहील. त्यासाठी इथे परातीमध्ये अर्धा किलो मैदा घेतला आहे. वाटीने जर म्हणाल तर चार वाटी मैदा आहे. त्याच वाटीने मोजून अर्धी वाटी तेल गरम करून घ्यायचं. वजनी प्रमाणामध्ये तेल पंच्याहत्तर ग्रॅम आहे. त्यानंतर यामध्ये एक मोठा चमचा ओवा, जिरे, कसुरी मेथी, चवीनुसार मीठ घालायचं, एक चमचा कलोंजी घालायची. सर्व साहित्य मैद्यामध्ये मिक्स करायचं. गरम करून घेतलेलं तेलाचं मोहन घालायचं, ते सुद्धा मैद्यामध्ये छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं. पिठाची छान मूठ वळली गेली पाहिजे. त्यानंतर लागेल असं पाणी घालायचं, घट्टसर पीठ मळून घ्यायचं आणि झाकण ठेवून पंधरा मिनटं हे पीठ भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. पंधरा मिनिटांनंतर मळून घेतलेल्या पिठाचे छान एकसारख्या आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे. त्यातला एक गोळा घ्यायचा, अजिबात मैदा किंवा कोणतंही पीठ न लावता मध्यम जाडसर अशी पारी लाटून घ्यायची आणि व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने या शंकरपाळ्या कट करून घ्यायच्या. तर तुम्हाला हव्या आहेत त्या आकारामध्ये सुद्धा तुम्ही या शंकरपाळ्या बनवून घेऊ शकता. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. छान कडकडीत तेल गरम झालं आहे. यामध्ये या शंकरपाळ्या सोडायच्या. सुरुवातीला मिनिटभर मोठ्या आचेवरती तळून घ्यायच्या, त्यानंतर मध्यम आचेवरती छान सोनेरी रंग येईपर्यंत तळायच्या. सर्व शंकरपाळ्या याच पद्धतीने तळून घ्यायच्या. मस्त बिस्किटासारख्या या खुसखुशीत होतात, संपेपर्यंत आहे अशा कुरकुरीत राहतात. या दिवाळीला तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर फॉलो नक्की करा. धन्यवाद.